एका घरामध्ये राहणारा एक अठ्ठेचाळीस वर्षीय पुरुष होता आणि तो पेशाने प्राध्यापक होता, मोठ्या पोस्टवर होता आणि तो एका ठिकाणी एकटाच राहायचा. पण मात्र या ठिकाणी राहत असताना त्याच्या संपर्कामध्ये एक बावीस वर्षाचा तरुण आला होता आणि तो तरुण मागच्या एक वर्षापासून त्याच्या संपर्कात होता. दोघांची अगदी चांगली घट्ट मैत्री होती. हे विविध ठिकाणी फिरायचे, विविध ठिकाणी जायचे आणि यामधूनच एक दिवस घडलं होतं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईमधील विरार पश्चिममध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या पश्चिम विरारमध्ये एक सोसायटी आहे आणि या सोसायटीमध्ये राहणारा एक अठ्ठेचाळीस वर्षीय पुरुष आहे आणि तो प्राध्यापक आहे. मलाडमधील एका श कॉलेजमध्ये तो प्राध्यापक असल्याचं सुद्धा सांगितलं जातं. तारीख आहे बावीस जानेवारी दोन हजार चोवीसची. बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला जेव्हा या पश्चिम विरारमधल्या एका सोसायटीमध्ये जो हा प्राध्यापक राहत होता त्याच्या घरी त्याचा भाऊ आला. त्याचा भाऊ त्या ठिकाणी आल्यानंतर दार उघडून पाहिल्यानंतर आतमध्ये त्याचा भाऊ म्हणजे डॉक्टर नागेश शेनिगापूर अठ्ठेचाळीस वर्षीय प्राध्यापक हा मृत अवस्थेत पडलेला होता. आता मृत अवस्थेत पडलेला असताना त्याच्या भावानं त्या ठिकाणी आरडाओरड चालू केली. सोसायटीमधले लोक जमा झाले आणि सोसायटीमधले लोक जमा झाल्यानंतर या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. आता प्रत्यक्षदर्शी त्या प्राध्यापकानं आत्महत्या केली असंच वाटत होतं आणि त्यामुळंच पोलिसांना याची माहिती देण्यात आली होती. जवळच असलेलं जे पोलीस स्टेशन आहे Arnala Sagari police station, Arnala Sagari police स्टेशनचे पोलीस घटनास्थळी तात्काळ पोहोचले. तो जो मृतदेह आहे त्या मृतदेहाचा पंचनामा केला आणि तो मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी दवाखान्यामध्ये पाठवण्यात आला. आता प्रत्यक्षदर्शी ते मृत जेव्हा पाहिला तेव्हा त्या त्याच्या मृतदेहाच्या दोन्हीही हातावर कापलेलं होतं. हाताच्या नसा या कापलेल्या होत्या. एका हाताची नस ही मोठ्या प्रमाणात कापलेली होती तर दुसऱ्या हाताची नस ही थोड्या प्रमाणात कापलेली होती आणि रक्तस्राव मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं त्या व्यक्तीचा मृत्यू झाला होता असं सुद्धा प्रत्यक्षदर्शी वाटत होतं. म्हणून पोलिसांनी त्या मृत्यूची नोंद करून घेतली. पण मात्र जेव्हा पोलिसांनी अधिक तपास चालू केला होता त्या तपासामध्ये पोलिसांनी आजूबाजूच्या गोष्टी पाहिल्या तेव्हा मात्र हे जे नागेश प्राध्यापक आहेत यांचा मोबाईल त्या ठिकाणाहून गायब झालेला होता. त्यांचा मोबाईल त्या ठिकाणी आढळलाच नाही. मग पोलिसांच्या डोक्यामध्ये संशय आला की ही आत्महत्या नाही तर ती हत्या आहे, तो खून आहे. म्हणून पोलिसांनी त्या दिशेनं तपास चालू केला. जी ती सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये लावलेले जे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत ते सी सी टी व्ही कॅमेरे तपासून पाहिले तेव्हा त्यांना एकवीस जानेवारीला संध्याकाळी साडेसातच्या सुमारास एक व्यक्ती त्या बिल्डिंगमध्ये त्यांच्या रूममध्ये जाताना दिसला आणि तोच व्यक्ती काही काळानंतर त्या ठिकाणाहून वापस जाताना सुद्धा दिसला. पण मात्र जेव्हा सोसायटीतल्या लोकांना या सगळ्या गोष्टीबाबतीत विचारण्यात आलं, त्या व्यक्तीचा फोटो दाखवण्यात आला, तेव्हा मात्र त्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या लोकांनी त्या व्यक्तीला ओळखण्यास नकार दिला. तो कोण आहे, काय आहे आम्हाला माहीत नाही अशा पद्धतीनं सांगितलं. मग पोलिसांनी तो जो व्यक्ती आहे त्या फोटोच्या आधारे तपास सुरू केला आणि यांचा जो मोबाईल गायब होता त्या मोबाईल नंबरचा सी डी आर काढणं चालू केलं, त्याचं लोकेशन ट्रेस करणं चालू केलं आणि त्याचे काही जे कॉल डिटेल्स आहेत ते आत्तापर्यंत कोणासोबत बोलत होते, किती वेळ बोलत होते याची संपूर्ण डिटेल्स काढण्यात आली. तेव्हा पोलिसांना त्यामधून समजलं की हे जे डॉक्टर नागेश सेनगापूर प्राध्यापक आहेत त्यांचा मोबाईल ज्या व्यक्तीकडे आहे तो व्यक्ती बावीस वर्षीय आहे आणि त्याचं नाव आहे अल्फरान चांद उस्मान खान. जो तो त्यामध्ये जो सापडणारा जो बावीस वर्षीय तरुण आहे त्याचं नाव आहे अल्फरान चांद उस्मान खान असं त्याचं नाव आहे आणि तो विरारमधल्याच एका परिसरामध्ये राहत होता. पोलिसांनी त्याचं लोकेशन ट्रेस केलेलं होतं आणि पोलिसांनी त्याला त्याच्या राहत्या घरामधून अटकसुद्धा केलेलं होतं. आता पोलिसांनी त्याला अटक केलं, त्याच्याकडे चौकशी केली तेव्हा त्यानं सुरुवातीला उडवा उडवीची उत्तरं दिली, पण मात्र जेव्हा पोलिसांनी त्याला पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा त्यानं घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. त्यानं सांगितलं की मागच्या एक वर्षांपासून या आरोपीची आणि तो जो मृत झालेला व्यक्ती आहे या दोघांची ओळख एक वर्षापूर्वी झालेली होती. हा जो उस्मान आहे त्याला चित्रपट क्षेत्रामध्ये टी व्ही चॅनलमध्ये काम करण्याची आवड होती. तो एका मसाज पार्लरमध्ये सुद्धा काम करायचा आणि त्याच माध्यमातून त्याची ओळख यांच्यासोबत झालेली होती. मागच्या एक वर्षापासून या दोघांमध्ये चांगली मैत्रीसुद्धा होती. पण मात्र जेव्हा एकवीस जानेवारीला तो यांच्या घरी आला होता त्यावेळी तो जो प्राध्यापक आहे नागेश नावाचा यानं त्या बावीस वर्षीय तरुणासोबत जबरदस्ती करायचा प्रयत्न केला होता, शरीर संबंध ठेवायचा प्रयत्न केला होता.
म्हणून या संशयित आरोपीला त्या ठिकाणी मोठा राग आला आणि त्यानं रागाच्या भरामध्ये त्या व्यक्तीच्या हाताच्या नसा कापल्या आणि त्या ठिकाणाहून पसार झाला, अशी माहिती आरोपींनी पोलिसांना दिलेली आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय हे आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. जर आपण पाहिलं तर महिला, मुली, तरुणी यांच्यावर सुद्धा अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं असतानाच आता पुरुषांकडून पुरुषांकडेच अन्याय अत्याचाराचं प्रमाणसुद्धा कशा पद्धतीनं वाढत चाललंय हे सुद्धा आपल्याला मागच्या काही गोष्टींवरून आणि या गोष्टीवरून लक्षात येतं. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.